खरं म्हणजे जळगाव लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम सुरू झाले. नुकताच चाळीसगाव आणि अंमळ विधानसभा क्षेत्राचा पण आपण पदाधिकाऱ्यांची अशीच बैठक त्या ठिकाणी घेतली आहे. आज या माध्यमातून आपल्या जळगाव ग्रामीण विधानसभा क्षेत्राच्या आजच्या या जळगाव ग्रामीणच्या बैठकीला मला आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. मामा, मला नेहमी कौतुक वाटतं जळगाव ग्रामीणचं विधानसभा क्षेत्राचं. महाराजांनी जो काही मुद्दा मांडला, आम्ही स्टेजवरतीच चर्चा करत होतो. म्हटलं महाराज, जळगाव ग्रामीणमध्ये आमदार नाही, पस्तीस वर्ष झाले इथं आमदार नाही, पण तरीही कार्यकर्ता मात्र ज्या पद्धतीने उभा आहे त्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. अंमळ विधानसभेला जरी आता दहा वर्ष झाले आमदार नाही, तरी पण तिथं मी सांभाळायचं काम करते. धरणगावमध्येही आमदार नाही, पण तिथं कार्यकर्ते स्वतःच्या घरातून पैसे खर्च करून तिथं ते कार्यालयामध्ये इन्व्हेस्ट केलेले, कार्यालय उभारलेलं आहे आणि दर महिन्याला ते आपलं कॉन्ट्रीब्युशन करून त्या ठिकाणचे ते कार्यालय चालवतात. जळगाव चे कार्यकर्त्यांमध्ये खंबीरपणे उभं राहणार असं कोणी नेतृत्व नाही, पण तरी इतक्या पद्धतीने जड आणि मुळं रोवून बसलेले आहे, त्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. पस्तीस वर्ष झाले आमदार नाही आहे. खासदारांना जिल्हा मोठा असतो, सहा विधानसभा क्षेत्र असतात, नऊ आठ नऊ तालुके असतात, सहा तुमचे नऊ शहरं असतात आणि नऊशे एक्केचाळीस जवळपास गावं असतात. त्यामुळे खासदारांनी जरी ठरवलं तरी मला असं वाटतं ते करताना कुठेतरी दमछाक होतो. पण खरंच तुमचं कौतुक आहे. मला वाटतं मामा, आपल्याकडे ही देव दुर्लभ कार्यकर्त्यांची संपत्ती आहे आणि ह्या संपत्तीच्या जोरावर आपण सगळ्या निवडणुका लढवतो. ही संपत्ती मला असं वाटतं इतर पक्षाकडे कधी बघायला मिळणार नाही. त्यांचे पद हे शोभेची पद आहे आणि आपली पदं ही खपायची पद आहे. आपल्याकडं जसा हेडमास्टर हंटर घेऊन बसतो, चडी घेऊन बसतो, तसे आपले हेडमास्टरचे वर बसले बावनकुळे साहेब असे ठोकून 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 घेत आहेत. कार्यक्रमांची एवढी शृंखला आपल्या पाठीमागे लावलेली आहे. मला असं वाटतं एक मिनिट पण आपल्याला फुरसत नाहीये. एक कार्यक्रम झाला की दुसरा कार्यक्रम, दुसरा झाला की तिसरा कार्यक्रम. पहिले बूथ प्रमुख होते, शक्ती केंद्र प्रमुख होते, आता आपल्याकडे सुपरवायझर दिले, परत सुपरवायझर आता आणखी महासुपरवायझर टाकले की त्याच्याकडे बरोबर ना संजय दादा? घोषणा अशाच होत नाहीये. दोन खासदारपासून झालेला पक्ष आज चारशे पाचशे घोषणा का करू शकतोय? ते तुमच्या जीवावर, तुमच्या बळावर. खालचा केडर जे आहे, गेले पस्तीस वर्ष आपण या ठिकाणून लोकसभेचा खासदार म्हणून देतोय. पस्तीस वर्ष झाले, म्हणजे नानासाहेब उत्तमराव नानासाहेब उत्तमराव पाटलांपासून तर आतापर्यंत आपल्या उर्बे दादांपर्यंत.